नमस्कार. राज्यपाल पदासारख्या एका अत्यंत महत्त्वाच्या आणि संविधानात्मक पदावरती विराजमान असताना सुद्धा आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीची बांधिलकी मानून कायम काम करणारा तो भगतसिंग कोश्यारी, त्याला तुम्ही केवळ फालतू म्हणालात अॅडव्होकेट असीम सरोदे. खरं म्हणजे तिथेच तुम्ही चुकलात खूप. त्याला, त्या कोश्यारीला तुम्ही मूर्ख, नीच विचारसरणीचा आणि महाराष्ट्रद्रोही असं म्हणायला हवं होतं. एकनाथ शिंदेंनी या राज्यातल्या काही विकाऊ आणि बाजारू आमदारांना सोबत घेऊन सुरत मार्गे गुवाहाटी गाठली. त्या सगळ्या महाराष्ट्र विघातक घाणेरड्या राजकारणामध्ये तो भगतसिंग कोश्यारी सुद्धा पूर्णपणे सहभागी होता. शिवसेना या एका पक्षामधील बंडखोरीच्या किंवा गद्दारीच्या त्या अंतर्गत प्रकरणामध्ये विशेष अधिवेशन बोलावून बहुमत सिद्ध करण्याचे आदेश देण्याचा काहीच प्रश्न उद्भवत नव्हता. आणि हे माझं स्वतःचं नाही तर खुद्द सुप्रीम कोर्टाचं त्यावेळचं मत होतं. एका पक्षामध्ये, राजकीय पक्षामध्ये काही गद्दारी नाट्य घडलं, बंडखोरी घडली, त्याची दखल राज्यपालांनी घेण्याचं खरं म्हणजे काहीच कारण नव्हतं असं सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळेला म्हटलं. मात्र त्या भगतसिंग कोश्यारीने विशेष अधिवेशन बोलावलं विधानसभेचं आणि मग पुढे उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा आणि गद्दारांना किंवा बंडखोरांना राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांच्या माध्यमातून कशा प्रकारे प्रतिष्ठा दिली गेली ते आपल्या महाराष्ट्रासह साऱ्या देशानं आणि त्या लोकांच्या भाषेत म्हणायचं तर जगातील तब्बल ते तेहतीस देशांनी सुद्धा ते पाहिलं. तो कोश्यारी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंसोबत कसा वागत होता त्यावेळी, कशा प्रकारे विधान परिषदेवरील आमदारांच्या निवडीची यादी त्याने अडवून धरलेली होती, कशा प्रकारे सरकारची अनेक महत्त्वाची विधेयकं सभागृहात मंजूर झालेली तो रोखून धरत होता आणि कशा प्रकारे स्वतःला जणू काय राज्याचा मुख्यमंत्री वगैरे समजून राज्यभर दौरे वगैरे करत होता, ते आपण सगळ्यांनीच त्या काळामध्ये पाहिलेलं आहे. आणि त्यानंतर उद्धव ठाकरे जाऊन बाजूला होऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होताच त्या कोश्यारीला कशा आनंदाच्या प्रचंड उकळ्या फुटल्या आणि तो कसा एकनाथ शिंदे फडणवीसांना अगदी अत्यानंदाने पेढे वगैरे भरवत होता, ते सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. राज्यपाल पदाच्या सगळ्या संविधानात्मक नीतिमूल्यांची, संकेतांची त्या कोश्यारीने पूर्णपणे पायमल्ली करून टाकली. अशा माणसाला केवळ फालतू असं म्हणून कसं काय सोडून दिलं ॲडव्होकेट आसिम सरोदेजी तुम्ही? बरं, त्या माणसाचे अपराध केवळ तेवढेच आहेत काय? तो विकृत डोक्याचा माणूस आपल्या महात्मा ज्योतिराव फुले आणि आपल्या सावित्री मायविषयी अत्यंत अश्लाघ्य आणि घाणेरडं बोलला. एकदम ते उद्गार काढताना त्याच्या मनामध्ये नेमके काय घाणेरडं चालू असेल ते त्याच्या चेहऱ्यावरती त्यावेळी बोलताना स्पष्टपणे दिसत होतं. अत्यंत विकृत.
कल्पना करो कि सावित्री बाई की शादी दस साल में कर दी गई और उनके पति तेरह साल के थे। अब जा कल्पना करो, जो लड़के लड़कियां मुलगा मुलगी क्या करते होंगे, शादी करने के बाद क्या सोचते होंगे।
त्याच्या त्या बोलण्यापेक्षा त्यावेळचे त्याच्या चेहऱ्यावरील भाव किती किळसवाणे होते पाहिलं ना. आणि ह्या अशा माणसाला, नालायक माणसाला या असीम सरोदे साहेब तुम्ही केवळ फालतू म्हणता आणि सोडून देता. ज्योतिबा आणि सावित्रीमाईच्या उद्गारांवरून महाराष्ट्र पेटला नाही, अस्वस्थ झाला नाही, संतप्त झाला नाही हे पाहून मग त्या विकृत कोश्यारीला अजूनच बळ मिळालं. मग तर तो थेट आपल्या सगळ्यांचंच दैवत आणि प्रेरणास्थान असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांवरती घसरला. या आपल्या राज्यातील काही बावळट लोक सोडले तर बाकी तमाम सुजान शिवप्रेमी जनतेला हे पक्क ठाऊक आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारे, त्यांच्या मनामध्ये स्वराज्याचा विचार पूर्णपणे रुजवणारे आणि त्या संकल्प सिद्धीसाठी त्यांना सर्वार्थानं तयार करणारे केवळ आणि केवळ त्यांचे पिता शहाजीराजे आणि राजमाता जिजाऊ मासाहेब याच हेच होते. हे दोघेच आपल्या महाराजांचे सर्वार्थाने गुरु होते, दुसरं कुणीही नाही, अजिबात नाही. आणि धर्म अध्यात्म या बाबतीत महाराज संत तुकोबारायांना वंदनीय मानायचे, दुसऱ्या कुणालाही नाही, अजिबात नाही. आणि या सगळ्याचे असंख्य संदर्भ आहेत, असंख्य पुरावे आहेत. परंतु हे सगळं डावलून तो कोश्यारी एकदा एका भाषणामध्ये काय बोलला, समर्थ नसते तर शिवाजीला कोणी विचारलं असतं. काय म्हटला तो, समर्थ नसते तर तुमच्या शिवाजीला कोणी विचारलं असतं.
चाणक्य के बिना चंद्रगुप्त को कौन पूछेगा, समर्थ के बिना कौन शिवाजी को पूछेगा।
ऐकलत? आणि अशा नीच विचारांच्या माणसाला तुम्ही केवळ फालतू म्हणून कसं काय सोडून देऊ शकता adv.asim sarode साहेब? ज्या कॉम्रेड गोविंद पानसरेंनी आपले खरे छत्रपती शिवाजी महाराज अत्यंत प्रभावीपणे आणि अतिशय मोजक्या शब्दांमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर आणले, त्यांच्या त्या प्रसिद्ध पुस्तकाचं हेडिंग, टायटल केवळ शिवाजी कोण होता असं असल्यामुळे या राज्यातील अनेक बावळट आणि मंदबुद्धी तथाकथित शिवप्रेमी खवळतात. गोविंद पानसरेंनी असं एकेरी टायटल नव्हतं द्यायला पाहिजे पुस्तकाला असं म्हणतात. आणि मुळात अशा लोकांनी ते पानसरेंचं पुस्तक अजिबात वाचलेलं सुद्धा नसतं, ते असो, तो वेगळा विषय. पण हा कोश्यारी सरळ सरळ समर्थ नसते तर शिवाजीला कोणी विचारलं असतं असं एकेरी आणि अत्यंत अपमानजनक पद्धतीने बोलला, तेव्हा त्या तथाकथित शिवप्रेमींच्या कानामध्ये नेमकं काय ठोसलेलं होतं का? त्यांना त्या कोश्यारीचे ते विषारी उद्गार ऐकायला आले नाहीत कसे काय? त्यावेळेला हे सगळे लोक बहिरे झाले होते ठार. त्याहीपेक्षा अजून पुढे आपले छत्रपती शिवाजी महाराज हे सार्वकालिक प्रेरणास्थान आहेत या राष्ट्राचे, होते, आहेत आणि कायम राहतील या जगाच्या अंतापर्यंत. तो नीच विचारांचा भगतसिंग कोश्यारी काय बोलला एकदा एका भाषणामध्ये, शिवाजी हा, पुन्हा एकेरी ऐका, शिवाजी हा जुन्या काळाचा इतिहास झाला, आता नितीन गडकरींसारख्या नेत्यांना आजच्या काळामध्ये आपण आदर्श मानलं पाहिजे.
तो मुझे ऐसा लगता है अगर कोई आपसे कहे कि who is your icon, who is your favourite hero, बाहर जाने की कोई जरूरत नहीं है, यही महाराष्ट्र में ही आपको मिल जाएंगे। शिवाजी तो पुराने युग की बात है, मैं नए युग की बात बोल रहा हूं।
या अशा विकृत माणसाला तुम्ही केवळ फालतू म्हणून सोडून दिलं ॲडव्होकेट आसिम सरोदेजी, कस खूप मोठी चूक केलीत तुम्ही. अजूनही खूप उदाहरणं आहेत या विकृत कोश्यारीची, परंतु किती महत्त्व द्यायचं त्याला आपण, किती मोठा एपिसोड बनवणार आपण. एकदा मुंबईत एका भाषणामध्ये तो बरळला होता की या मुंबईतून राजस्थानी, गुजराती, मारवाडी, जैन वगैरे जर सगळे लोक निघून गेले तर ही मुंबई आणि हा महाराष्ट्र दरिद्री होईल, कंगाल होईल, त्यांच्यामुळे या महाराष्ट्रात संपत्ती आहे. आणि अशा त्या विकृत माणसाला, महाराष्ट्रद्रोही माणसाला असीम सरोदे फालतू म्हणाले, याचा राग कुणाला आला? कोण गेलं त्या बार काउन्सिलकडे महाराष्ट्र आणि गोवाच्या तक्रार घेऊन? तर त्या कोश्यारीसारखाच आणखीन एक काळी टोपीवाला राजेश दाभोळकर नावाचा कुणी मुंबईतला एक वकील आहे, त्याला तो भगतसिंग कोश्यारी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना एकेरी आणि अत्यंत अपमानजनक भाषेमध्ये बोलला, त्याचा बिलकुल राग नाही आला. त्याला तो कोश्यारी समर्थ नसते तर शिवाजीला कोणी विचारलं असतं असं अतिशय अपमानकारक बोलला, त्याचा राग बिलकुल नाही आला. शिवाजी हा जुन्या काळाचा इतिहास झाला, आता तो विसरा असं म्हणणाऱ्या कोश्यारीचा या दाभोळकर नावाच्या अति हुशार वकिलाला अजिबात राग नाही आला. त्याला राग कसला आला त्या दाभोळकराला? तर ॲडव्होकेट आसिम सरोदे त्या कोश्यारीला फालतू माणूस म्हणाल्याचा. या वकील दाभोळकराच्या नजरेत, त्या दाभोळकराच्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा तो कोश्यारी हा प्रचंड मोठा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवमानापेक्षा त्या कोश्यारीचा अपमान त्या वकिलाच्या नजरेत फार मोठा आहे. नालायक लोक आहेत हे अक्षरशः. त्या आपल्या इतिहास संशोधक कोल्हापूरच्या आपले इंद्रजित सावंत सरांना फोन करून आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याविषयी अतिशय अभद्र बोलणारा तो नागपूरचा प्रशांत कोरटकर, त्यानंतर असाच आणखीन एक तो ॲक्टर राहुल सोलापूरकर, त्या दोघांचा आणखीन एक हा तिसरा भाऊ दिसतोय, हा मुंबईचा वकील राजेश दाभोळकर.
या लोकांना महाराष्ट्राच्या आपल्या अस्मितेशी काहीही देणं घेणं नाही. आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या दृष्टीनं कोणीही नाही, दखलपात्र नाहीत. यांना संघ आणि भारतीय जनता पार्टी आणि त्यांची विचारसरणी ही सर्वोच्च आहे. त्या सत्ता बदलाच्या सगळ्या षडयंत्रामध्ये विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भूमिका सदोष, चुकीची आणि पूर्णपणे गैर होती हे स्वतः सर्वोच्च न्यायालयानेच तेव्हा म्हटलेलं आहे. त्याचे असंख्य दाखले उपलब्ध आहेत. एका ठराविक निश्चित कालमर्यादेत तुम्हाला एकनाथ शिंदे गटाचे आमदार पात्र की अपात्र याचा फक्त निर्णय घ्यायचा होता दोन शब्दात, होय किंवा नाही. परंतु तुम्ही वेळ काढूपणा केलात आणि चुकीचा निर्णय दिलात, असे ताशेरे खुद्द सर्वोच्च न्यायालयाने सोडले होते त्यावेळेला. विधानसभेच्या अध्यक्षांनी सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने दिलेल्या आदेशांचं उल्लंघन केलेलं आहे असं सुद्धा सुप्रीम कोर्ट त्यावेळेला स्पष्टपणे म्हटलं होतं. तेच सगळं सविस्तरपणे ॲडव्होकेट असीम सरोदेंनी उद्धव ठाकरेंनी आयोजित केलेल्या जनतेच्या न्यायालयामध्ये त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. दुसरं काय बोलले ते नार्वेकरांच्या बाबतीत? त्याने या राजेश दाभोळकर नावाच्या कोण तो वकील आहे त्याला इतक्या मिरच्या झोंबण्याचं काय कारण असावं? आता तिसरा मुद्दा आपल्या न्याय व्यवस्थेचा, ज्यावर असीम सरोदे त्या भाषणामध्ये जे काही बोलले ते या वकील दाभोळकराला प्रचंड खटकलेलं आहे. याबाबतचं सद्य वास्तव, सद्य म्हणण्यापेक्षा ते फार वर्षांपासून राहिलेलं आहे आणि काय वास्तव आहे ते, हे वकील राजेश दाभोळकर जे कोणी आहेत ते संघ भाजपचे सक्रिय सदस्य आहेत. ते काळी टोपी, काठे वगैरे दिसत आहेत त्यांचे फोटो. एकनाथ शिंदे यांचा गट राज्यातील आणि देशातील सत्तेमध्ये आता त्यांच्यासोबत आहे. स्वर्गीय आनंद दिघे हे एकनाथ शिंदे गटाचं दैवत आहे असं ते सदैव म्हणत असतात. तर त्याच आनंद दिघेंनी आजपासून तब्बल पस्तीस वर्षांपूर्वी ठाण्याच्या न्यायालयाच्या मुख्य इमारतीसमोर अगदी मुख्य न्यायमूर्तींना सरळपणे दिसेल अशा पद्धतीने एक मोठं होर्डिंग लावलं होतं आणि त्यावरती त्यांनी काय लिहिलं होतं आनंद दिघेंनी, तर खून करून या ठाणे न्यायालयात या, अमुक एक रक्कम लाच म्हणून द्या, तुम्हाला त्वरित जामीन मिळेल. बलात्कार करून या ठाण्याच्या कोर्टामध्ये या, अमुक एक रक्कम तुम्ही लाच म्हणून द्या, तुम्हाला त्वरित जामीन मिळेल. आणि असंच अशाच प्रकारे बाकीचे अपराध आणि त्यातून जामिनावरती मुक्त होण्यासाठीची लाचेची रक्कम त्या बॅनरवरती त्यांनी लिहिलेली होती. मला चांगलं आठवतंय, प्रचंड खळबळ माजली होती त्या बॅनरवरून तेव्हा. न्यायालयांमध्ये आपल्या भ्रष्टाचार चालतो, अनेक वकील काही भ्रष्ट न्यायमूर्तींसाठी लाच गोळा करण्याचं काम करतात हे उघड गुपित आहे. याशिवाय काही बाहेरील व्यक्तीसुद्धा दलाल म्हणून या संपूर्ण रॅकेटचा भाग असतात हे सुद्धा अनेकदा उघडकीला आलेलं आहे, त्याबाबतची वृत्त प्रसिद्ध झालेली आहेत.
ते पस्तीस वर्षांपूर्वीच आनंद दिघेंनी उघड केलं होतं त्या काळात. आणि साताऱ्याच्या न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींबाबत घडलेलं एक अशाच प्रकारचं भ्रष्ट आचाराचं प्रकरण अगदी ताजंच आहे, अगदी काही महिन्यांपूर्वीचं. मग इतक्या वर्षांमध्ये फरक कुठे काय पडलाय न्यायव्यवस्थेमध्ये? सगळेच न्यायमूर्ती भ्रष्ट आहेत किंवा सगळीच न्यायपालिका भ्रष्ट आहे असं असीम सरोदे सुद्धा अजिबातच म्हणालेले नाही आहेत.
तेव्हा मी असं म्हटलं की महाराष्ट्राचे राज्यपाल जे होते भगतसिंग कोश्यारी, तो फालतू माणूस आहे, पण महत्वाच्या पदावर बसलेला असल्यामुळे आपल्याला तसं म्हणायला, असं मी भाषणात म्हटलं आणि नक्की म्हटलं मी, म्हणजे मी मान्य करतो. त्यानंतर मी हे सुद्धा म्हटलं की राहुल नार्वेकरांनी हा जो निर्णय आहे सर्वोच्च न्यायालयाचा, त्यांच्याकडे अत्यंत विश्वासाने त्यांनी पाठवला की तुम्ही दहाव्या शेड्यूलनुसार कोण पात्र कोण अपात्र याच्याबद्दलचा निर्णय घ्या. तर त्या सुप्रीम कोर्टाच्या विश्वासाचा विश्वासघात राहुल नार्वेकरांनी केला हे सुद्धा मी म्हटलं, मी म्हटलं नाही असं मी म्हणत नाही. त्यानंतर तिसरं मी म्हटलं की न्यायव्यवस्थेमध्ये, आणि मी हे सुद्धा नेहमी सगळ्या भाषणांमध्ये सांगतो, सगळीकडे सांगतो की काही पत्रकार भ्रष्टाचारी असतात की नाही नसतात, असतात. काही डॉक्टर भ्रष्टाचारी असतात की नसतात, असतातच. काही पोलीस भ्रष्टाचारी असतात, तसे काही वकील भ्रष्टाचारी असतात. आणि हे मान्य करायला पाहिजे की काही न्यायाधीश सुद्धा भ्रष्टाचारी असतात, हे म्हटलेलं आहे मी. हे चुकीचं आहे असं महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसाने, भारतातल्या कोणत्याही माणसाने, जगातल्या कोणत्याही माणसाने सांगून द्यावं.
ऐकलं काय चुकीचं बोललेत असीम सरोदे? कोर्टामध्ये चालणारा, आपल्या सगळ्याच कोर्टांमध्ये तारीख पे तारीख हा खेळ बऱ्याचदा भ्रष्टाचारातूनच होत असतो. प्रकरण अंगाशी येणार आहे किंवा निकाल आपल्या विरोधात जाणार आहे असं दिसल्यावरती अनेक लोक आणि त्यांचे वकील भ्रष्ट मार्गांचा अवलंब करून तारीख पे तारीखचा खेळ सुरू ठेवतात. हे वास्तवच आहे आपल्या न्यायव्यवस्थेमधलं. महाराष्ट्रातील सत्ता बदलाच्या सगळ्या त्या षडयंत्रामध्ये तत्कालीन राज्यपाल कोश्यारी आणि विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर यांनी संविधानात्मक सगळ्या संकेतांची, नीतिमूल्यांची मोडतोड करून निर्णय घेतले. असे परखड ताशेरे सर्वोच्च न्यायालयाचे तत्कालीन सरन्यायाधीश चंद्रचूड यांनीच ओढलेले होते. उद्धव ठाकरे यांनी स्वतःहून मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नसता तर आमच्या पुढे त्यांचं सरकार पुनर्स्थापित करण्याचा पर्याय उपलब्ध राहिला असता, इतक्या स्पष्ट शब्दांमध्ये सरन्यायाधीश तेव्हा म्हणालेले होते. परंतु इतक्या स्पष्टपणे भूमिका घेतल्यानंतर सुद्धा त्यांनी त्या प्रकरणाचा अंतिम निकाल काही दिला का त्याबाबत? तर नाहीच. आणि आता ते गेल्यानंतर सुद्धा अजून या क्षणापर्यंत त्याबाबत काही निकाल लागलाय का? तर नाही. आता परवा बारा, तेरा आणि चौदा तारखेला त्या प्रकरणाची सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये आहे असं म्हणतात, ते पाहू. परंतु म्हणजेच तत्कालीन राज्यपाल आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी जे काही संविधान आणि लोकशाही मूल्यांची, संकेतांची, नियमांची पायमल्ली करून जे काही उद्योग केले त्या आधारे एकनाथ शिंदे यांनी तब्बल अडीच वर्ष राज्याचं मुख्यमंत्रीपद उपभोगलं आणि आता सुद्धा ती उपमुख्यमंत्री पदावरती कायम आहे आणि निर्णयाची अजून प्रतीक्षाच आहे. हा सगळा न्यायव्यवस्थेचा खेळ नाही चालवलाय या सगळ्या लोकांनी मिळून, तर मग दुसरं काय? आणि मग त्यावरती एक सजग नागरिक म्हणून, जागरूक नागरिक म्हणून, एक संविधानप्रेमी आणि लोकशाही प्रेमी वकील म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदेंनी काही भाष्य केलं तर त्यात त्या वकील राजेश दाभोळकरला आणि महाराष्ट्र आणि गोव्याच्या बार काउन्सिलला मिरच्या झोंबण्यासारखं काय होतं बरं? न्यायपालिकेमध्ये भ्रष्टाचार होत नाही असं मानणं ही बार काउन्सिल करत असलेली आत्मवंचना आहे. आणि त्यामुळेच बार काउन्सिलने ॲडव्होकेट असीम सरोदे यांची वकिलीची सनद तीन महिन्यांपुरती रद्द करण्याचा जो निकाल दिलाय तो तद्दन चुकीचा, तद्दन फालतू, अतिशय फालतू, अतिशय फालतू आहे. उलट बार काउन्सिलच्या या निर्णयामुळे जनतेच्या न्यायालयामध्ये ॲडव्होकेट असीम सरोदे यांची प्रतिमा आधी जी काही होती त्यापेक्षा सुद्धा हजार पटीने, लाख पटीने अधिक उजळून निघालेली आहे, हे बार काउन्सिलने लक्षात घ्यावं. ॲडव्होकेट असीम सरोदेजी, आम्हाला तुमचा प्रचंड अभिमान आहे. असो, श्रोते हो, प्रेक्षक हो, आपलं अभिव्यक्ती चॅनल आवडीने पाहता, ऐकता, परंतु सबस्क्राईब करायला मात्र का विसरता बरं? असं नका करू प्लीज. आपलं चॅनल अगदी आत्ता लगेच तातडीने सबस्क्राईब करा. आपल्या या देशामध्ये बळावणाऱ्या या हुकुमशाही विचारांच्या संविधान विरोधी बलाढ्य ताकदींच्या विरोधामध्ये आवाज उठवणारे लोक आता कमी कमी होत चालले हो. त्यांना बळ दिलं नाही तर ही संख्या वाढणार कशी? ही संख्या वाढवायची असेल तर त्यांना बळ, त्यांना उमेद देण्याचं काम तुम्हालाच सगळ्यांना करावं लागेल. चॅनल कृपया सबस्क्राईब करा. त्याच्या खाली जॉईन बटन असतं चॅनलच्या खाली, ते दाबून पुढची प्रक्रिया करून चॅनलचे मासिक सभासद व्हा, किंवा आता तुमच्या स्क्रीनवरती दिसत असलेला क्यू आर कोड स्कॅन करून सुद्धा तुम्ही थेट आपल्या अभिव्यक्तीला मला मदत करू शकता. कृपया मनावरती घ्या ही विनंती. पुन्हा भेटू लवकरच. आज इथेच थांबतो. धन्यवाद.